दोन्ही शिवसेनेचा आज वर्धापन दिन सोहळा साजरा होणार आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि शिंदेंच्या शिवसेनेचा मेळावा आज Mumbai मध्ये पार पडणार आहे. Mumbai मधल्या षण्मुखानंद सभागृहात uddhav ठाकरेंची तोफ धडाडणार आहे, तर वरळी डोममध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा मेळावा पार पडणार आहे. या मेळाव्यासाठी दोन्ही शिवसेनेचे कार्यकर्ते राज्यभरातून Mumbai मध्ये पोहोचलेत. विधानसभा निवडणुकानंतरचा दोन्ही शिवसेनेचा हा मेळावा साजरा होतोय आणि त्यामध्येच आता येत्या काही महिन्यांमध्ये Mumbai मनपा आणि राज्यातील इतर मनपा आणि झेडपींच्या निवडणुका सुद्धा होणार आहेत. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर uddhav thackeray आणि एकनाथ शिंदे कार्यकर्त्यांना काय कानमंत्र देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या मेळाव्यासाठी राज्यभरातून कार्यकर्ते Mumbai त दाखल होत आहेत. तर विधानसभा निवडणुकीनंतरचा हा मेळावा हा वर्धापन दिन साजरा होणार आहे आणि त्यामुळे दोन्ही नेते आपल्या कार्यकर्त्यांना काय नेमकं संबोधित करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे आणि तसंच एकमेकांवर कशा पद्धतीने आरोप प्रत्यारोप रंगतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. षण्मान षण्मुखानंदमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मेळावा पार पडणार आहे, तर एकनाथ शिंदेंचा वरळी डोममध्ये मेळावा साजरा होणार आहे.
सारखी माणसं, केंद्राची सत्ता, शासकीय यंत्रणा,
या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील. कृष्णात, दोन्ही शिवसेनेचे मेळावे होणार आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
म्हणजे तेव्हा जशा स्वाऱ्या यायच्या.
शिवसेनेचा एकोणसाठावा वर्धापन दिन आज साजरा होतोय. दोन शिवसेनाचे दोन वेगवेगळ्या ठिकाणी वर्धापन दिन साजरे होत आहेत आणि Mumbai महापालिका निवडणूक असू दे, ठाणे असू दे, त्याचबरोबर सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा होत असल्याने निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीनेच या मेळाव्याकडे पाहिलं जात आहे. कारण विधानसभा निवडणूक आणि लोकसभा निवडणुका झालेल्या आहेत आणि त्यानंतर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महत्त्वपूर्ण मानल्या जातात आणि खास करून ठाकरे गटाचं अस्तित्व या निवडणुकीमध्ये पणाला लागू शकतं. शिवसेना शिंदे गट हा सध्या सत्तेत आहे आणि दुसरीकडं Mumbai महापालिका जिंकायची असेल तर दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यायला पाहिजे अशा प्रकारचं दोन्ही पक्षातल्या कार्यकर्त्यांचं मत झालेलं असलेलं पाहायला मिळतं. या संदर्भात uddhav thackeray काय भाष्य करतात ते पाहणं देखील महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर दुसरीकडं शिवसेना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपल्या कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीनं काय आदेश देतात हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. एकंदरीत दोन्ही शिवसेनेच्या दोन्ही वर्धापन दिनाच्या निमित्तानं शिवसैनिकांमध्ये उत्साह असला तरी प्रामुख्यानं निवडणुका असल्यामुळं आणि खास करून Mumbai महापालिका कशा प्रकारे जिंकायची याच दृष्टीनं दोन्ही शिवसेनेचं लक्ष असणार आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर गेल्या एकोणसाठ वर्षांमध्ये शिवसेना खूप बदललेली आहे. शिवसेनेची दोन शकलं झाली आणि त्यानंतर हे वर्धापन दिन साजरे केले जात आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं. शिवसे शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर हे तिसरं वर्ष आहे आणि या तिसऱ्या वर्षीही दोन्ही शिवसेनेचे दोन वेगवेगळे वर्धापन दिन साजरे केले जात आहेत आणि यासाठी या मेळाव्यांना हजर राहण्यासाठी मोठ्या संख्येनं राज्यभरातले कार्यकर्ते Mumbai त दाखल होत आहेत.
Zee चोवीस तास.